जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. भाजपाच्या मंत्रिमंडळामध्ये केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव, सूचना आणि प्रसार मंत्री आहेत हे, यांनी एक ट्विट केलं होतं आणि एक्सवर त्यांनी ते ट्विट केलं होतं आणि त्याच्यावर त्यांनी जय परशुराम अशा पद्धतीचा शब्द वापरला होता. भगवान परशुरामांचं त्यांनी गुणगान केलं होतं, म्हणजे जय परशुराम म्हणून. तेव्हा गोबरातले वगैरे अशा पद्धतीचं त्यांच्यावर वक्तव्य करून त्यांच्यावर जबरदस्त टीका आणि प्रहार करणारे दिलीप मंडल, हे दिलीप मंडल जे कायमस्वरूपी, आता परशुराम म्हटलं म्हणजे काही खूप महापाप केलंय, जघन्य अपराध केलाय अशा पद्धतीचं बऱ्याच लोकांना वाटू शकतं. दशावतारांमधले एक परशुराम आणि त्यांच्याबद्दल जर का कोणी त्यांचा गवगवा केला, तो जगद्गुरु तुकोबारायांनी सुद्धा केला आहे, गाथेमध्ये सुद्धा आहे, वामनाचा सुद्धा उल्लेख आहे, परशुरामांचा नरसिंह अवतार, दशावताराचा त्याच्यामध्ये वारंवार गाथेमध्ये उल्लेख येतो. तर त्यामुळे दशावतारांमधल्या एका परशुरामांचा उल्लेख केल्यामुळे इतक्या मिरच्या दिलीप मंडल नावाच्या पत्रकाराला झोंबल्या. या दिलीप मंडलने कायमस्वरूपी हिंदू देवी देवता यांची चिकित्सा केली, यांची टीका केली, अत्यंत घाण भाषा, नीच भाषा त्यांनी वापरली. एवढं कमी का काय, आपल्या भारताच्या पंतप्रधानाने नीचतेचा उच्चांक गाठलाय, याच्यापेक्षा जास्त नीच कोणी असू शकत नाही अशा पद्धतीची टिप्पणी करणारे दिलीप मंडल आज काय करतात, आज कुठं आहेत? तर त्याच्यासाठी त्यांना रिवॉर्ड म्हणून, त्यांना त्याचं बक्षीस म्हणून भाजपाने सूचना आणि प्रसार मंत्रालयाच्या मीडिया सल्लागार म्हणून त्यांची नेमणूक केली. म्हणजे विस्की में बसे विष्णू, रम में बसे राम, जिन में बसे जानकी, ठर्रे में हनुमान, असं म्हणणारे जे अग्रवाल आहेत, Naresh Agrawal, तेही आज भाजपामध्ये पदाधिकारी आहेत. किंवा Amol mitkari जे नेहमी त्यांची स्तुतीसुमनं उधळत असतात हिंदू धर्माबद्दल, आणि Chhagan Bhujbal साहेब ज्यांना सरस्वतीचं आडनाव माहिती करून घ्यायचं आहे. ब्राह्मणांमध्ये कधी कोणी शिवाजी संभाजी नाव ठेवत नाही हा ज्यांचा आरोप आहे आणि स्वतःचं नाव छगन आहे. असे जेही लोक तमाम आपल्या देशामध्ये आहेत, असे हिरे, असे नगिने, एक नगिना सुटला यांच्या हातून, सुषमाताई अंधारे, तो दुर्दैवाने तिकडे गेला. तर ह्या लोकांचं कर्तृत्व काय आहे, ह्या लोकांचं मोठेपण आणि महात्म्य काय आहे की आज ही लोक भाजपासोबत सत्तेत आहेत, काही भाजपासोबत दुसऱ्या पक्षामध्ये सत्तेत बसलेले आहेत, काही भाजपामध्येच येऊन बसलेले आहेत, काही भाजपाचे सल्लागार झालेले आहेत. या लोकांची मिळकत, या लोकांचं कर्तृत्व एवढं आहे की यांनी बेंबीच्या देठापासून देव, देश, धर्म याची चिकित्सा करून, याला नावं ठेवून, यांना शिवीगाळ करून पंतप्रधान, भाजपा आणि संघाची आलोचना केली, हे यांचं कर्तृत्व. संघ, भाजपा याच्यासोबत एकनिष्ठ असलेले हजारो लाखो लोक, हजारो लाखो तरुण ज्यांनी संघ भाजपासाठी रक्ताचं पाणी केलं, स्वतःचा घाम गाळला, ही लोकं आज कुठं आहेत? जसं की आपल्या सगळ्यांना माहीत आहे की बाबा जी नावं आपण पहिले पूर्वीपार ऐकलेली आहेत, मग त्यामध्ये अशोक सिंघल तर आता नाही आहेत, पण त्यानंतर मग आपले प्रवीणजी तोगडिया असतील, प्रमोद मुतालिक असतील. आज ही लोकं कुठे आहेत? ह्या लोकांची नावं आपल्याला का ऐकायला येत नाहीत किंवा आज नेमकं असं काय झालंय? ज्या पद्धतीने Sitaram Goyal यांनी एक शंका व्यक्त केलेली आहे. Sitaram Goyal कोण होते, काय होते तुम्ही बघा, बऱ्याच लोकांना Sitaram Goyal यांच्याबद्दल माहिती असेलच. त्यांनी एक साशंकता व्यक्त केली होती किंवा त्यांनी एक साशंकता म्हटल्यापेक्षा त्यांनी निश्चितपणे ते ठामपणे वाक्य म्हटलं होतं की भाजपा ही पुढची Congress बनेल आणि Congress मुस्लिम लीग. आज सीतारामजी गोयल यांचं ते वाक्य खरं तर होत नाही ना. अशा पद्धतीची खोगीर भरती आपण भाजपामध्ये करतोय कशासाठी? आणि जर का लोकांना हा फॉर्म्युला समजला की भाजपासाठी तिळतिळ तुटणारे, स्वतःचा जीव तळहातावर घेऊन भांडणारे लोक जर का भाजपासाठी शष्प किंमत ठेवतात आणि भाजपाची, संघाची, देवदेश धर्माची आलोचना करणारे, दिवस रात्र उठता बसता यांना शिव्या घालणारी लोक जर का भाजपामध्ये उच्च स्थान प्राप्त करतात तर लोकांना हा फॉर्म्युला समजेल ना, आणि प्रत्येकजण तेच करायला लागेल आणि भविष्यात भाजपामध्ये ह्याच लोकांची संख्या आणि ह्याच लोकांचं वर्चस्व होईल आणि भविष्यात भाजपा Congress झाल्याशिवाय राहणार नाही. हा धोका आम्ही आज समजावा का, आम्ही ओळखावा का, अशी शंका माणसाच्या मनात निर्माण होते. दुसरी एक गोष्ट म्हणजे की बाबा हे भाजपामध्ये आल्यानंतर गप्प राहतात का? काही लोकांनी जसा दावा केला की बाबा भाजपामध्ये आल्यानंतर Amol mitkari किंवा Chhagan Bhujbal काही करणार नाहीत किंवा त्यांचं उपद्रव मूल्य संपलेलं आहे कमी, असं मी सुद्धा, मला सुद्धा अपेक्षा होती बरं अशी. तेव्हा मी एक गोष्ट बोललो होतो की जर का ही लोकं बोलली तर यांच्या विरोधात बोलायला सगळ्यात पुढे मीच असेल आणि मिटकरीवर मी कसं आलोचनात्मक बोललोय हे तुम्ही बघू शकता. त्यामुळे आमचं तर काही नाही, आमच्या हातात कुठला झेंडा नाही आहे, पण भाजपा त्याच्या शक्तीचा, त्याच्या सामर्थ्याचा उपयोग करून यांना गप्प बसू शकतं का? यांचं उपद्रव मूल्य संपू शकतं का? यांना विरुद्ध म्हणजे त्यांच्या मूळ प्रवाहाच्या विरोधात त्यांना चालायला पोहायला लावू शकतं का? हाही मोठा प्रश्न आहे. बाळासाहेब ठाकरे नावाचे एक नृसिंह होते, यांच्यामध्ये ती क्षमता होती की या वाघाने नामदेवराव ढसाळसारख्या पॅन्थरला असं काय त्यांच्यामध्ये हे झालं असेल, कारण की नामदेव ढसाळसुद्धा खूप लढवय्ये व्यक्ती होते, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. पण जेव्हा नामदेव ढसाळ बाळासाहेब ठाकरेंच्या संपर्कात आले तेव्हा त्यांनी दोन दोन लेख लिहिले हो विनायक दामोदर सावरकरांवर. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा गवगवा करणारे दोन लेख बाळासाहेब ठाकरेंमध्ये क्षमता होती नामदेव ढसाळसारख्या पॅन्थरकडून लिहून काढायची.
त्यामुळे बाळासाहेब ठाकरेंसारखी क्षमता, त्या क्षमतेचे नेते आज भाजपामध्ये आहेत का, हा मोठा प्रश्न आहे. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की तसं आम्हाला दिसून येत नाही. काय, जेव्हा नया नया मुसलमान 5 टाइम नमाज पडता है, जेव्हा कोणी नवीन नवीन डावा होतो ना, जेव्हा नवीन नवीन कोणी Congress मध्ये जातो, नवीन नवीन कोणी राष्ट्रवादीत जातो, तेव्हा तो खूप धुमाकूळ घालतो, तो खूप तोफे तोफगोळे डागतो उजव्या विचारसरणीवर, त्या लोकांवर. पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की जेव्हा तिकडचा व्यक्ती इकडे येतो ना, तो त्याची विचारसरणी घेऊन इकडे येतो आणि तो तीच घाण इकडे पसरवण्याचा प्रयत्न करतो. तो इथलेच अनुयायी बनवतो त्याचे आणि इथेच खूप मोठा खड्डा पाडतोय. म्हणजे रात्रंदिवस मेहनत करून जे संघ प्रचारकांनी किंवा भाजपाच्या लोकांनी म्हणा किंवा जेही धर्मरक्षकांनी जे एक विचारसरणी उभी केलेली असते, जी एक ताकदीने त्यांनी एक शक्ती उभी केलेली असते, त्या शक्तीला एका रात्रीत सेंध लावण्याचं काम हे घरचे भेदी हे आयत्या बिळावरचे नागोबा करत असतात. म्हणजे आम्ही आमचा श्रम, शक्ती, वेळ, पैसा वाया घालून आम्ही एक किल्ला उभा करायचा, हिंदुत्वाचा बुरुज उभे करायचे आणि एका तोफगोळ्यात, तोही घरी आणून ठेवलेल्या, त्याने तो एका रात्रीत ते बुरुज नाहीसा करावा, अशी काहीशी परिस्थिती आज भाजपाच्या लोकांची झालेली आहे, त्याच्याशी निष्ठा असलेल्या लोकांची झालेली आहे किंवा धर्मावर निष्ठा असलेल्या लोकांची झालेली आहे. आमच्यासारख्या धर्मनिष्ठांना, ज्यांच्या हातात कुठल्या पक्षाचा झेंडा नाही, त्यांनासुद्धा विचार करायला म्हणजे आम्ही सुद्धा विचार करायला भाग पडतो की बाबा आम्ही कोणाच्या बाजूने लढायचं आहे आणि आम्ही कोणाच्या विरोधात लढायचं आहे, आमच्या तोफीचं तोंड आम्हाला कुठे ठेवायचं आहे, मागे ठेवायचं आहे का पुढे ठेवायचं आहे. आम्ही सुद्धा चाट पडलोय की आम्हाला नेमकी टीका करायची कोणावर आहे, आम्हाला नेमकं धर्माचं रक्षण कोणापासून करायचं आहे, आम्हाला नेमकं धर्माचं रक्षण कोणासाठी करायचं आहे, हा विचार आमच्या मनामध्ये पडतो. आज संघ भाजपासाठी हातपाय घासणारे आणि मेहनत करणारी पोरं त्यांना बाजूला ठेवून असे तरुण नेतृत्व आहेत की ज्यांनी विशालगडची मोहीम हातात घेतली, अशा तरुण नेतृत्वांवर 307 तुम्ही लावली. आज ती जी 12-13 पोरं आहेत त्याच्या मागची जी 22 पोरं आहेत आणि त्यांच्या मागची जी 44 पोरं आहेत, 3 फळ्या तुम्ही घालवल्या तुमच्या हातून. आज जर का कुठलं आंदोलन हातात घेऊन तुम्ही त्या आंदोलकांवर अशा पद्धतीने केसेस टाकत असाल, त्यांचं जीवन तुम्ही बर्बाद करत असाल, त्यांनी संघ भाजपासाठी का काम करावं हा प्रश्न त्यांनी, त्याच्या मागच्यांनी आणि त्याच्या मागच्यांनी सुद्धा विचारणं तुम्हाला खूप साहजिक आहे. अशा पद्धतीची कामं भारतात होऊ नयेत, महाराष्ट्रात होऊ नयेत. एक सक्षम नेतृत्व आम्हाला भेटलं पाहिजे. तरुण नेतृत्व खूप पुढे येत आहेत, त्यांना संधी भेटली पाहिजे. मला संधी द्या म्हणत नाही, मी सक्रिय राजकारणात कधी जाणार नाही. मी म्हणतोय की फक्त आम्हाला तुमचं राजकीय पाठबळ सुद्धा नको आहे, आम्हाला फक्त हवंय ते म्हणजे एक म्हणजे आम्ही जे करतोय त्या गोष्टीला अनुमोदन पाहिजे, किंवा आम्हाला कधी असं दिसू नये की बाबा यामध्ये अशा गोष्टी घडतात की ज्या Congress मध्ये घडत होत्या. दुसरी गोष्ट म्हणजे की आमच्यासारखी इतर तरुण जे आम्ही भोगलंय, जे आम्ही सहन केलंय, हल्ले म्हणू नका, केसेस म्हणू नका, विरोध म्हणू नका, तो येणाऱ्या पुढच्या पोरांना तो होऊ नये. माझ्यासारखी 50 पोरं एकदम स्मूथली उभी राहिली पाहिजे देव देश धर्माच्या बाजूनं. हा माझा प्रयत्न आहे. या प्रयत्नाला यश आलं पाहिजे, बळकटी आली पाहिजे. पण अशा पद्धतीच्या घटना जेव्हा घडतात तेव्हा एक निराशा मनामध्ये येते आणि शंकेची पाल चुकचुकते की Sitaram Goyal बोलले होते ती गोष्ट खरी तर होणार नाही ना. असं होऊ नये याच्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया. तुमच्याशी शत्रुत्व नाही आहे, तुम्ही आमचे आहात म्हणून आम्ही टीका पण करू शकत नाही मोकळ्या मनानं, पण बोलून तरी कोणाला दाखवणार, आणि आम्ही बोलणार नाही तर कोण बोलणार. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.